ज्या ज्या स्त्रिया काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या रॅलीत जात असत, त्याचे फोटो काढा आणि त्याचे फोटो काढून त्याची लाडक्या बहिणीची स्कीम रद्द करा आणि त्याले पैसे देऊ नका. या विधानसभेतही या गद्दारांना महाराष्ट्राची जनता साथ देणार नाही. या 20 तारखेला आपण त्या घड्याळीचा लिलावच लावून टाकू. 15 लाखाहून 1500 रुपयावर आणलं तुम्हाला, ते लाज कशी वाटत नाही लोकसभेत? आता त्या बंद पडलेले घड्याळ कोणी हातात घालायला तयार नाही. आता मी पवार साहेबांना विनंती करीन का या विधानसभेच्या निवडणुकीत या 20 तारखेला आपण त्या घड्याळीचा लिलावच लावून टाकू आणि 20 तारखेला त्या घड्याळीचा लिलाव आपल्याला लावायचा आहे. त्यांच्या जशा लोकसभेत सीटा आल्या नाही, तशा विधानसभेतही या गद्दारांना महाराष्ट्राची जनता साथ देणार नाही. हे जे शिंदे मिंदेचं तिघाडी सरकार आहे, याने एक लाडकी बहीण नावाची स्कीम आणली. माझ्या बहिणी, आया बहिणी बसल्या आहे इथं. एवढी खतरनाक योजना आणली हे. नरेंद्र मोदीनं सांगितलं होतं 2014ले का जर माझं सरकार आलं म्हणे, तो दाढीवाला म्हणे, तर मी स्वित्झर्लंडच्या बँकेतून ब्लॅक मनी लाईन 100 दिवसात. त्या चोट्यानं अजूनही ब्लॅक मनी आणला नाही. आणि तो ब्लॅक मनी आणल्यावर प्रत्येकाच्या अकाउंटवर 15 लाख टाकन म्हणे. 15 लाखाहून 1500 रुपयावर आणलं तुम्हाला. किती रुपयावर? 1500. आणि हे पैसे कवा काढून घेईन? 1500 रुपयात आमच्या बहिणीचं प्रेम विकत घेता येत नाही, हे यायनं लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर 70 वर्षाच्या कालखंडाचा इतिहास आहे. या 70 वर्षाच्या कालखंडाच्या इतिहासात महाराष्ट्राच्या विधानसभेत जे जे लोक विधानसभेचे उपाध्यक्ष राहिले, आता पहा, झिरवाळ साहेब विधानसभेचे उपाध्यक्ष आहे आणि जे जे उपाध्यक्ष राहिले ते सर्व उपाध्यक्ष नंतरच्या निवडणुकीत पडले आहे. आणि आता येणाऱ्या या विधानसभेच्या निवडणुकीत झिरवाळ साहेबाचा पराभव तुम्ही केल्याशिवाय राहणार नाही. आणि या महाराष्ट्रात कष्टकरी, गोरगरीब आणि शेतकऱ्याचं सरकार पवार साहेब आणल्याशिवाय ठेवणार नाही. याच्यासाठी अहोरात्र पवार साहेब झटून राहिले. मी पाहून राहिलो, मी त्याच्या सोबत आहे. त्याच्यानंतर या महाराष्ट्रातल्या बेरोजगार युवकांना लंगलंग फिरवण्याचं काम या शिंदे मिंदे आणि अजित पवार याच्या सरकारनं केलं आहे. हे सरकार जेव्हापासून आलं तेव्हापासून त्या गुजरातच्या दाढीवाल्याच्या दावणीले बांधलेलं आहे. ते कसं बांधलं आहे तुम्हाला सांगतो. आत्ताच दिवाळीच्या 2 दिवस अगोदर टाटा एअरबस नावाचा मोठा विमान बनवण्याचा कारखान्याचा प्रोजेक्ट नागपूरले मिहान इथं होणार होता. गोरगरिबाचे, आपल्यासारख्या शेतकऱ्याचे, कष्टकऱ्याचे इंजिनियर, पॉलिटेक्निक आणि ITI झालेले पोरं तिथं लागले असते. ह्या चोट्यानं तो प्रोजेक्ट कुठं नेला तर गुजरातले नेला. आणि आता दिवाळीच्या 2 दिवस अगोदर त्याचं उद्घाटन घेतलं. स्पेनचा राष्ट्राध्यक्ष तिथं हजर होता. त्याच्यानंतर वेदांता फॉक्सकॉन, ह्या तुमचे मोबाईलमध्ये छोटे छोटे सेमीकंडक्टर असतात, त्याचा 1,76,000 करोड रुपयाचा प्रोजेक्ट, त्यांना 2 लाख रोजगार निर्मिती झाली असती महाराष्ट्रात आणि आपल्यासारख्या गोरगरीब लोकांचे पोरं तिथं लागले असते. तो प्रोजेक्ट गुजरातले नेला. सिंधुदुर्गमध्ये समुद्राचा पाणबुडीचा पर्यटनाचा प्रोजेक्ट होता, तोही गुजरातले नेला. मुंबईले मोठं इंटरनॅशनल इकॉनॉमिकचं हब बनणार होतं, तेही गुजरातले नेलं. सगळे गुजरातलेच नेणं चालू आहे. म्हणजे हे सरकार गुजरातच्या दावणीले बांधलं आहे, हे आपल्याला न्याय देऊ शकत नाही. म्हणून येणाऱ्या निवडणुकीत ते घड्याळ पूर्ण बंद पाडायचं आहे आपल्याले आणि आपल्याले निवडून आणायचं आहे तुतारी वाजवणारा माणूस. हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर या सरकारचे किती किस्से गाव तेवढे कमीच आहे. आणि 70 वर्षाच्या कालखंडात या मतदारसंघात फक्त एक वेळा सोडला दिंडोरी मतदारसंघ, तर 70 वर्षाच्या कालखंडात नेहमीच काँग्रेस आणि पवार साहेबांच्या सोबत हा मतदारसंघ राहिला. याही निवडणुकीत तुम्ही पवार साहेबांचा आणि या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा एक उमेदवार निवडून आणाल. आणाल का? आणाल का? शाबाश. त्याच्यानंतर स्पर्धा परीक्षेवर येतो. या देशात कलेक्टर 100 रुपयात बनते आणि या सरकारनं तलाठी बनाची फी 1000 रुपये ठेवली. आता तुम्हाला सांगतो, जर तलाठी बनायचा आहे तर 1000 रुपये, एक ग्रॅज्युएट झालेला पोरगा 10-10 फॉर्म भरू शकते आणि त्याला 10,000 रुपये आणायचे कुठून, हा प्रश्न आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्रातल्या 238 वेगवेगळ्या क्षेत्रामधल्या क्लास 2च्या नोकऱ्या प्रायव्हेट करण्याचं काम या सरकारनं केलं आहे आणि त्याच्या विरोधात कोणालाच माहीत नाही. इकडं 75,000ची भरती काढली आणि इकडं बरोबर क्लास 2च्या नोकऱ्या यायनं प्रायव्हेट करून टाकल्या. हे आपल्याले चेक करते का लोक जागे आहे का? तुम्हाला सांगतो, हे जे केंद्रातलं सरकार आहे दाढीवाल्याचं, यायनं आपल्याला एक वेळा चेक केलं, एक वेळा कोरोनाच्या काळात चेक केलं का तुम्ही बयाड आहे का, तुम्ही मूर्ख आहे का? या देशातलं सरकार हे OBC, SC, ST हे 80% आहे बहुजन या देशात, यायच्यावर उभा आहे. आणि हे सरकार यायनं केलं का? तर यायनं आता हे जे निवडणूक आहे, मागच्या निवडणुकीत त्याच्या अगोदर तुम्हाला चेक करायचं काम केलं. पहिल्यांदा चेक केलं कोरोनात. कोरोनात का केलं या सरकारनं? या सरकारनं कोरोनात तुम्ही बयाड आहे का नाही हे चेक केलं. कोरोनाची पहिली लाट आली आणि पहिल्या लाटेत, हॅलो, हॅलो, कोरोनाच्या पहिल्या लाटेत नरेंद्र मोदीनं का केलं? तर कोरोनाच्या पहिल्या लाटेत नरेंद्र मोदीनं तुम्हाला म्हणे कोरोनाची लाट जाते म्हणे, कोरोना येणार नाही, तुम्ही सगळे दिवे बंद करा आणि तुमच्या घरचे लाईट बंद करा आणि दिवे लावा. आपण एवढे बयाड होतो का आपण घरचे लाईट बंद केले आणि दिवे लावले. पण मी माया घरी दिवे लावले नव्हते. माई माय रोज तुळशी पुढे एक दिवा लावते, माया माईले सांगा लागत नाही. मग त्याच्यानंतर कोरोनाची दुसरी लाट आली, आपण सगळे बयाड आहे का नाही हे चेक केलं, आपण लावून टाकले दिवे, जसे दिवाळीले लावतो तसे. आणि त्याच्यानंतर मग पुन्हा त्यानं क्रॉस व्हेरीफाय केलं का खरंच बयाड आहे का आपण? तर तो म्हणे टाटं वाजवा, कोपरं वाजवा, भांडे वाजवा. आपण अक्षरशः घरचे पातेले फोडून टाकले वाजू वाजू. फोडले का नाही फोडले? फोडले. त्यांना आपल्याला मूर्खात काढलं. आणि कोरोनाची दुसरी लाट आली, इथं एकही माणूस असा नाही का ज्याच्या जवळचा मित्र, कोणाची बहीण, कोणाची पत्नी, कोणाची आई, कोणाचे वडील वारले. आणि या कोरोनाच्या लाटेत देशाची अवस्था तुम्ही पाहिली. पवार साहेबांनी का केलं म्हणते हे प्रश्न विचारते. आता अमित शहा महाराष्ट्रात आले होते. अमित शहाने एक वक्तव्य केलं. का वक्तव्य होतं माहित आहे तुम्हाला? या देशात भ्रष्टाचाराचा सरगना पवार साहेब आहे, असं त्यानं वक्तव्य केलं. यायले लाज कशी वाटत नाही? ठीक आहे, मराठीत एक म्हण आहे, स्वतःचं ठेवाव झाकून आणि दुसऱ्याचं पाहाव वाकून. आता तुम्हाला सांगतो, तो जो अमित शहा आहे, त्यानं फर्जी एन्काउंटर केलं गृहमंत्री असताना. सोहराबुद्दीन केस आहे त्या गुजरातमध्ये, त्या केसमध्ये सुप्रीम कोर्टानं गुजरातमधून तडीपार केलं अमित शहाले. आणि तो आमच्या पवार साहेबांना म्हणते का भ्रष्टाचाराचे सरगना आहे. साल्याले कवडीची लाज नाही आहे का एखाद्या एवढ्या रिस्पेक्टिव्ह माणसाले कसं बोलावं?
त्याच्यानंतर आता कोणतरी खासदार आहे महाडिक, त्यानं त्या कोल्हापूरकडे एक वक्तव्य केलं लाडल्या बहिणीबाबत का ज्या ज्या स्त्रिया काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या रॅलीत जात असत त्याचे फोटो काढा आणि त्याचे फोटो काढून त्याची लाडक्या बहिणीची स्कीम रद्द करा आणि त्याले पैसे देऊ नका. इतके बदमाश आहे. आणि ज्यानं हे तुम्हाला सांगतो, लाडली बहीण योजना कोणा जाहीर केली माहित आहे का? लाडली बहीण योजना ज्यानं स्वतःची लाडकी बायको लाडक्या बहिणीच्या विरोधात उभी ठेवली, त्यानं ह्या महाराष्ट्रात लाडकी बहीण योजना चालू केली. तुम्ही त्यांचा साथ द्यान का? त्यांचा साथ द्यान का? नाही. म्हणून येणाऱ्या निवडणुकीत आपल्याला <coughs> सुनीताताईंना जास्तीत जास्त मतानं निवडून आणायचं आहे. म्हणून मी कळकळीची विनंती करतो आणि त्याच्यानंतरचा शेवटला मुद्दा सांगतो. एवढे भ्रष्टाचारी आहे, एवढे भ्रष्टाचारी आहे, इलेक्ट्रॉल बॉन्डचे पैसे खाल्ले, त्याच्यानंतर आता हद झाली, यायनं छत्रपती शिवाजी महाराजाच्या पुतळ्यात सुद्धा पैसे खाल्ले. महाराष्ट्राची अस्मिता, महाराष्ट्राचा स्वाभिमान मातीत मिसळण्याचं काम या सरकारनं केलं. 8 महिन्याच्या अगोदर मालवण येथे उभारलेला पुतळा कोसळला, त्याच्यातले पैसे खाल्ले यायनं. म्हणून महाराष्ट्रातली जनता, या महाराष्ट्राची आन बान शान असलेले छत्रपती शिवाजी महाराज, महाराष्ट्राचा स्वाभिमान जो मातीत तुम्ही मिसळला, तर या महाराष्ट्रातली जनता तुम्हाला येणाऱ्या 20 तारखेला मातीत मिसळल्याशिवाय ठेवणार नाही आणि तुम्हाला तुमची जागा 23 तारखेला दिसन, हे मात्र या सरकारनं लक्षात ठेवावं. म्हणून आपल्याले ही अफाट गर्दी विजयाचं प्रतीक आहे. बसायला सभेत जागा नाही हे विजयाचं प्रतीक आहे. आजच सुनीताताईचा विजय निश्चित आहे. लोकांना बसायला जागा नाही याचा अर्थ सर्व महाराष्ट्रातली जनता पवार साहेबांच्या सोबत आहे. मी पाहून राहिलो का लोकांना बसायला जागा नाही. सभा शेवटपर्यंत फुल झाली. दिंडोरीची सभा शेवटपर्यंत फुल झाली. आपला विजय निश्चित आहे. तुम्ही असंच निष्ठेनं पवार साहेबांच्या सोबत राहा. या महाराष्ट्रात परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही. पवार साहेबांनी या महाराष्ट्रात गद्दारांचं सरकार गाडण्यासाठी जो विडा उचलला, तो विडा तुमच्या खांद्यावर आहे आणि तुम्हाला या महाराष्ट्रात परिवर्तन घडवून आणायचं आहे. तुमचं एक एक मत महत्वाचं आहे.
मी त्या बीजेपी सरकारचा जाहीरनामा वाचला, त्याच्यात सोयाबीनले हमी भाव आहे म्हणे, 6,000 रुपये देतो म्हणे. अबे सालेहो, तुम्ही हमी भाव जाहीर केला, 4892 थोतं द्या. आमचा इथं कांदा उत्पादक शेतकरी आहे, आता कांदा गेला 60 रुपये किलो आणि शेतकऱ्यापाशी कांदा नाही. व्यापारी मालामाल आणि कास्तकार गड्ड्यात, शेतकरी गड्ड्यात. जेव्हा शेतकऱ्यापाशी कांदा होता तर कांद्याले भाव नव्हते. हे सरकार व्यापाऱ्याचा फायदा करून देणारं सरकार आहे, हे मुक्या आण्याचा फायदा करून देणारं सरकार आहे. पटापट बसून घ्या, मी लगेच 5 मिनिटात संपवतो. आदरणीय पवार साहेब थोड्याच वेळात इथं पोहोचणार आहे. पवार साहेबांनी का केलं असे हे वारंवार प्रश्न विचारते. आदरणीय पवार साहेबांनी, तुम्हाला सांगतो, या मोदी सरकारनं मुक्या अन्या माहित आहे का तुम्हाला? मुक्या अन्या ते एक बयाड आहे अडाणी. त्या मुक्या अन्या आणि अडाणीचं 3 लाख करोड रुपयाचं कर्ज माफ केलं. त्याले यानं शब्द दिला, राईट ऑफ. तुम्ही ट्रॅक्टरचे पैसे नका भरू, ट्रॅक्टर कर्जानं काढा. 3 महिने पैसे भरले नाही का, चौथ्या महिन्यात बँकवाले माणसं येते आणि तुमचा ट्रॅक्टर उचलून नेते आणि तुम्हाला डिफॉल्टर म्हणते साले, आणि त्याले राईट ऑफ केलं म्हणते. शब्द पहा कसे वापरते. यायनं उद्योगपत्याचं कर्ज माफ केलं, पण आदरणीय पवार साहेब कृषी मंत्री होते 2009ले आणि भारताचे पंतप्रधान होते मनमोहन सिंग, तेव्हा 70,000 करोड रुपयाची कर्जमाफी पवार साहेबांनी केली. हे नरेंद्र मोदी साहेबांनी केली नाही. फळबाग लागवड योजनेसाठीची स्कीम पवार साहेबांनी चालू केली. आणि हे जे महिलांना 1500 रुपयाची हे भीक देत आहे, ज्याचं नाव यायनं लाडकी बहीण ठेवलं, तुम्हाला सांगतो, या देशातल्या आमच्या बहिणीचा सन्मान कसा करावा तर तो पवार साहेबांनी केला. पवार साहेब अमेरिकेत गेले होते. अमेरिकेत गेल्यावर तिथं पाहिलं का तिथं पवार साहेब उतरल्यानंतर सलामी देण्यासाठी महिलांचं पथक आलं होतं. तिथून आल्याच्या नंतर त्यांनी निर्णय घेतला का या महाराष्ट्रात, या भारतात इंडियन आर्मीमध्ये महिलांची भरती झाली पाहिजे. तेव्हापासून महिला या देशाच्या संरक्षणाची जबाबदारी स्वीकारत आहे. या